गांधीजी, पाकिस्तान आणि पंचावन्न करोड. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या टीकाकारांचे म्हणणे आहे की स्वातंत्र्यानंतर लगेचच पाकिस्तानला पंचावन्न करोड रुपये देण्यासाठी गांधींनी उपोषणाला बसून भारत सरकारवर दबाव आणला. ते पंचावन्न करोड रुपये फक्त भारताच्या विकासासाठी वापरायला हवे होते. पण सत्य हे आहे की या आमरण उपोषणाचा आणि पंचावन्न करोडचा काहीही संबंध नव्हता. बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीत आणि देशभरात पसरलेल्या सांप्रदायिक दंगली थांबवण्यासाठी गांधीजींनी आमरण उपोषणाची घोषणा केली होती. यामध्ये त्यांनी पाकिस्तानच्या पंचावन्न करोड रुपयांचा मुद्दा कुठेही उपस्थित केला नव्हता. तेरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गांधीजी उपोषणाला बसले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला भारत सरकारने अशी घोषणा केली की पाकिस्तानला पंचावन्न करोड रुपये देण्याचे वचन भारत सरकार सन्मानाने पूर्ण करेल. गांधीजींचा पंचावन्न करोड रुपये हाच हेतू असला असता तर त्यांनी भारत सरकार पाकिस्तानला पंचावन्न करोड रुपये देण्याचे वचन पूर्ण करेल या घोषणेनंतर आपले उपोषण संपवायला हवे होते, नाही का? पण तसे झाले नाही. गांधीजींनी सतरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संध्याकाळी उपोषण सोडले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद आणि इतर नेत्यांनी दिल्लीतील नागरिकांचे तसेच शीख आणि हिंदू निर्वासितांचे प्रतिनिधी, हिंदू महासभा, आर एस एस आणि इतर संघटनांचे शांततेचे प्रतिज्ञापत्र दाखवले आणि सर्वजण सामाजिक समरसतासाठी काम करतील असे सामूहिक शांततेचे वचन दिले. तेव्हा गांधीजींनी आमरण उपोषण सोडले. उपोषणामागील कारणांबद्दल पत्रकारांनी त्यांना विशेष विचारले असता तेव्हाही त्यांनी कोठेही पंचावन्न करोडचा उल्लेख केला नाही. सतरा जानेवारी रोजी स्वतः सरदार पटेल म्हणाले की गांधीजींचे उपोषण जातीय दंगलीच्या विरोधात होते. त्यामुळे गांधीजींनी उपोषण करून पटेल आणि नेहरूंवर दबाव आणला असे म्हणणे अगदी चुकीचे आहे आणि पूर्णतः खोटे आहे. तथापि आपल्याला हे देखील माहीत असायला हवे की हे पंचावन्न करोड रुपयांचे प्रकरण नक्की काय होते. हा पैसा भारतीयांचा होता का? हा आपल्या कष्टाचा पैसा होता का की जो आम्ही पाकिस्तानला दान म्हणून दिला? हे मुस्लिम तुष्टीकरण होते का? तर बिलकुल नाही. फाळणीच्या वेळी भारतीय रिझर्व्ह बँकेत एकूण चारशे करोड रुपये होते. त्यावेळी रिझर्व्ह बँक ही दोन्ही नवीन देशांची संयुक्त बँक होती. देशाच्या फाळणीबरोबरच हा पैसाही दोन देशांमध्ये विभागला गेला होता. कुणाला किती पैसे मिळणार याचा निर्णय दोन्ही देशातील तज्ज्ञांनी घेतला होता. प्रदीर्घ चर्चेनंतर पाकिस्तानला पंचावन्न करोड तर भारताला तीनशे पंचवीस करोड रुपये मिळतील असे सर्वानुमते ठरवले गेले होते.
यातील वीस करोड रुपये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तानला देण्यात आले होते आणि उर्वरित पंचावन्न करोड रुपये लवकरच पाकिस्तानला देण्यात येणार होते. पंडित नेहरू, सरदार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काश्मीर समस्येवर तोडगा निघेपर्यंत हा पैसा पाकिस्तानला दिला जाणार नाही असा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. गांधीजी पंचावन्न करोड रुपये देण्याच्या बाजूने होते हे निश्चित, कारण हा दोन्ही नवीन देशातील समजुतीच्या कराराचा एक भाग होता आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानची आक्रमक कारवाई चुकीची असली तरी हा करार संपुष्टात येऊ नये, कारण दोन चुकीची मंडळी एकत्रित येऊन बरोबर घडत नाही. लॉर्ड माउंटबॅटन यांचा असा विश्वास होता की जर भारताने पाकिस्तानला पंचावन्न करोड रुपये दिले नाहीत तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे पहिले असन्मानजन्य आणि अनादरयुक्त कृत्य असेल. एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सुरुवातीचा दृष्टिकोन आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. भारताला विकासासाठी इतर देशांची मदत हवी होती. आपण केलेल्या समजुतीच्या कराराचा आपण सन्मान केला नसता तर भारत एक जागतिक नेता आणि विश्वगुरु म्हणून आपले स्थान निर्माण करू शकला असता का? एका गरीब देशाला पंचावन्न करोड रुपये द्यायला आपण नकार दिला असता तर जगातल्या डझनभर देशांचे गटनिरपेक्ष आंदोलनाचे नेतृत्व भारत कसं बरं करू शकला असता? सरदार पटेल जे सुरुवातीला पाकिस्तानला पैसे देण्याच्या विरोधात होते, त्यांनी पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपले मत बदलले आणि ते म्हणाले, आम्ही जवळचा विचार करू शकतो, पण महात्मा गांधी दूरचा विचार करतात. नथुराम गोडसे आणि त्यांच्या समर्थकांचे म्हणणे होते की गांधीजींच्या हत्येमागे पंचावन्न करोड रुपयांचे प्रकरण ते महत्वाचे कारण होते. अशा या लांछनास्पद स्पष्टीकरणाला काहीच अर्थ नाही, कारण याआधीही एकूण पाच वेळा गांधीजींच्या हत्येचा प्रयत्न केला होता. त्या हल्ल्यामध्ये एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे चव्वेचाळीस, एकोणीसशे शेहेचाळीस आणि वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कालावधी होता. त्या हत्येच्या तीन प्रयत्नात गोडसेंचा देखील सहभाग होता. एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे चव्वेचाळीस आणि एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये हत्येचे प्रयत्न झाले. त्यावेळेला फाळणी किंवा पंचावन्न करोड रुपये पाकिस्तानला देण्याची कोणतीही चर्चा अस्तित्वात नव्हती. खरे तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या खुन्यांचा आणि त्यांच्या वैचारिक वंशजांचा या पैशाशी काहीही संबंध नव्हता. त्यांनी बापूंना मारले कारण त्यांना गांधीजींच्या सामंजस्यपूर्ण आणि सर्वसमावेशक भारतांच्या तत्वाचा आणि स्वप्नाचा तिरस्कार होता.